कागल शहरातील पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेला जागा मिळावी, कागल कब्रस्तानच्या 1.5 एकर जागेवर टाकलेलं बेकायदेशीर आरक्षण रद्द करावं या मागणीसाठी शहरातील मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी सोमवारी कागल नगरपरिषदेसमोर निदर्शनं केली. यावेळी शिष्टमंडळानं मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन दिलं. कागलच्या कब्रस्तान आणि उर्दू बचाव समितीच्या वतीनं कागल नगरपरिषदेसमोर निदर्शनं करण्यात आली. कागल शहरातील उर्दू मराठी शाळेला जागा मिळावी, कब्रस्तानच्या 1.5 एकर जागेवरील आरक्षण रद्द करावं या मागणीसाठी कब्रस्तान आणि उर्दू बचाव समितीचे कार्यकर्ते गेल्या काही महिन्यांपासून आंदोलन करतायत. या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी समितीचे अध्यक्ष समीर नायकवडी, फारुख आलास्कर, आबिद सरखवास, अमन नायकवडी, हिदायत नायकवडी, प्राध्यापक सय्यद यांच्यासह कार्यकर्त्यांनी नगर परिषदेसमोर निदर्शनं केली. तसंच मुख्याधिकारी अजय पाटणकर यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन दिलं. दरम्यान उर्दू मराठी शाळेचा प्रस्ताव शासनाला सादर केल्याची माहिती मुख्याधिकारी पाटणकर यांनी शिष्टमंडळाला दिली. यावेळी रमजान नदाफ, अजीज तवलजी, जावेद बागवान, अस्लम शेख, मुनीर नायकवडी, मोहसिन कंकणवाडी, जहांगीर तहसीलदार मनसूर पठाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.